नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत विष्णुप्रसाद मंगल कार्यालयाची महाराष्ट्रीयन थाळी. या महाराष्ट्रीयन थाळीची सुरुवात करण्याआधी आपण त्यांचं बघणार आहोत आवळ्याचं लोणचं, जे ताजं तयार करतात आणि महाराष्ट्रीयन थाळीमध्ये ते देतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
आवळ्याचं लोणचं बनवायचं आहे आपण, मोरे फेसून म्हणतात तसं बनवायचंय. एक मिनिट, त्याच्यात अजून पाणी घाल थोडंसं. त्याच्यात एक लिंबाचा रस घाल आता. बस, इकडेच आहे ना पाणी घालून सगळं हे पण त्याच्यात घे आणि ते रवीने घुसळते खूप. चांगला वास येईपर्यंत घुसळून घे, चढते मोहरी लगेच ती. घाल. हा गुळ घाल, गुळ थोडा वगळ.
आणि हे बघ, एकात एकात कढी, एकात भाजी,
हा बस बस, साखर घाल त्यातली साखर, मीठ घाल आता.
कढी.
या वाफवलेल्या फोडी आहेत सगळ्या. कमी कमी कर. हा बस. आता लावणीच्या फोडी घालते त्यात आता थोडं आणि अजून पाणी सुटेल त्याला साखरेचे. फोडणी गार झाली का? गार झालेली असेल तर फोडणी पण घालून टाक सगळी. झालं लोणचं.
हे किती वेळ ठेवायचं?
ठेवायचं आहे असं तर पाणी सुटेल याला थोडंसं. काय ताजं लोणचं लगेच वाढायला लाग- तयारच असतं म्हणजे आपलं. आणि हे टिकतं पण मग फ्रीजमध्ये ठेवायला लागतं. मग आठ दहा दिवस सुद्धा टिकतं फ्रीजमध्ये, चांगलं टिकतं पण. आणि त्याला थोडा पाण्याचा अंश असतो ना, म्हणून लागेल तेवढं काढायचं मग फ्रीजमधनं.
आणि हे दीर्घकालीन टिकण्यासाठी काय करावं?
दीर्घकालीन हे नाही टिकत एवढं.
अच्छा.
नाही तर मग त्याला मग ते आपल्या ते केमिकल घालायला लागतात मग.
प्रिझर्वेटिव्ह टाकावे.
हा, मग पोटॅशियम बायोमेट काय तर ते दोन तीन आहेत, सोडियम बेन्झाईन वगैरे घालायला लागतं मग ते. आणि दीर्घकालीन टिकायला हवं असेल ना तर आपल्या नुसतं आपलं कैरीचं लोणचं कसं करतो की नाही आपण, तसाच मसाला घालून करायचं सगळं.
हम्म, हम्म.
कारण आवळे तसे सीझन मध्येच मिळतात, त्यामुळे सीझन मध्येच लोणचं करतो.
आणि याच्यासाठी कोणता आवळा वापरायचा?
हा हा डोंगरी आवळा, म्हणजे रायआवळा नाही आणि दुसरा पण नाही, डोंगरी आवळाच वापरायचा त्याला.
होय.
म्हणजे त्याला आंबट तुरट अशी चव आणि पचायला चांगला असतो ना तो.
हा, नमस्कार. आजचा आपला जेवणातला मेनू आहे उकडीच्या मोदकाचं अं, महाराष्ट्रीयन थाळी, पूर्ण पूर्ण जेवण. आम्ही कस्टमर जे मेनू सांगेल त्याप्रमाणे अं, सगळे पदार्थ करून देतो. असं फिक्स हेच पदार्थ घेतले पाहिजेत असं काही नसतं. तर आजचा जो स्टँडर्ड नेहमीचा जो मेनू आहे तोच कस्टमरने सांगितलेला आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा साधा भात, वरण, तूप असं येतं. त्याच्याबरोबर आळूची भाजी येते. अं, त्याच्यानंतर मसाले भात, त्याच्यावर ते खोबरं कोथिंबीर घातलेलं आहे, त्याच्यावर पण तूप वाढतो. त्यानंतर साधी पोळी आहे. अं, ही पालकाची भजी आहेत. आजचं जे कस्टमर आहेत त्यांना देवळामध्ये गीतेचं पारायण करायचं होतं, म्हणून त्यांना कांदा लसूण विरहित जेवण पाहिजे होतं, म्हणून याच्यात फक्त पालक आहे, पालका कांद्याची भजी नाही आहेत. पापड आहे, नारळाची चटणी आहे, हे लिंब मीठ लिंबू, त्यानंतर ताक आहे आणि अं, भाताबरोबर आणि मसाल्याबरोबर आळूची भाजी आहे, बटाटा भाजी आहे. असं हे आजचं जेवण आहे. तर हे आजचं जेवण हे अनलिमिटेड आहे. हे बुफे पद्धतीत तीनशे सत्तर रुपये आणि पंगत पद्धतीत चारशे रुपये असा याचं रेट आहे.
कमीत कमी तुमच्याकडे किती थाळ्या घ्या?
कमीत कमी पंधरा लोकांचं आम्ही ऑर्डर घेतो.
आणि तुमच्याकडे पार्सल सुविधा म्हणजे समजा एखाद्याच्या घरी काही कार्यक्रम असेल आणि त्यांना जर पार्सल पाहिजे असेल.
पार्सलसाठी पण कमीत कमी पंधरा लोकांचं पण देतो आणि दहा लोकांचं पण देतो. पण अगदी दहा लोकांचंच पाहिजे असेल तर मग त्याला दर पन्नास रुपयांनी जास्त पडतो. म्हणजे आजचं सपोज तीनशे सत्तर आहे आणि दहाच लोकांचं पाहिजे असेल तर चारशे वीस रुपयाला आम्ही पार्सलचं हे दे- हाच मेनू देऊ शकतो. पार्सलसाठी डबे सगळे आमचे असतात, स्टीलचे डबे. त्या आमच्या स्टीलच्या डब्यात आम्ही अ, डबे, पिशव्या सगळं देतो. डिलिव्हरीसाठी एक नंबर देतो, ते डिलिव्हरी करतात, त्यांचे चार्जेस त्यांच्याकडे द्यायचे असतात. आणि अ, दुसऱ्या दिवशी डबे धुवून पुसून आणून दिले तरी चालतात.
आणि मग जेवण. नमस्कार, आम्ही प्रॉपर लातूरचे आहोत, पण इथं खास सगळ्या नातेवाईकामध्ये एकत्र गीता पारायण करण्यासाठी एकत्र जमलोय. कौटुंबिक गीता पारायणाचा एक ग्रुप आहे आमचा आणि त्याच्यासाठी आम्ही इथं तुमचं मंदिर निवडलं. सात्विक आहार आहार हवा होता, त्याच्यासाठी चौकशी करून माझ्या मैत्रिणीचं घर तुमच्या शेजारी बाजूला आहे, त्यामुळं याची माहिती कळली आणि यासाठी आम्ही आपलं मंदिर किंवा हे भोजनालय निवडलेलं आहे. सभागृह, विष्णू प्रसाद सभागृह. एक दिवस आम्ही आलो होतो ठरवायला, त्या दिवशी जेवणाची टेस्ट पण केली, उत्कृष्ट वाटलं, म्हणून हा कार्यक्रम आहे इथं आयोजित केलेला आहे.
मंडळी, इतक्या माफक दरात ही महाराष्ट्रीयन थाळी मिळते तर या महाराष्ट्रीयन थाळीची चव एकदा नक्कीच चाखा. तसेच ही महाराष्ट्रीयन थाळी कुठे मिळते याचा पत्ता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पिन केलेला आहे, तो पत्ता नक्की बघा. तसेच आमच्या चॅनलवर असेच महाराष्ट्रीयन पदार्थ आणि इतर काही पदार्थ आम्ही दाखवत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईप करा, म्हणजे ही महाराष्ट्रीयन थाळी सर्वदूर पसरेल. धन्यवाद.